हे सव्वीस फेब्रुवारीला मी आणि आठ दहा लोक मुंबई मुंबईच्या दुरंतो ट्रेनमध्ये जेव्हा आम्ही बसलो, कारण दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पक्षाची बैठक होती आणि जेव्हा दुरंतोमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रवीण कडू नावाच्या एका मुलाचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं का आम्ही सतरंजीपुरा तेलीपुरा सुभाष पुतळ्यापाशी राहतो आणि कडू परिवार इथं आमच्या मोहल्ल्यामध्ये एक राहते आणि आम्ही ठाण्यामध्ये पूर्ण फॅमिलीसोबत गेलो असता ठाण्यामध्ये एक भयानक ॲक्सिडेंट झालं आणि ऑन the स्पॉटवर तीन लोक घरचे मरण पावले आणि त्यामुळे इथं ॲम्ब्युलन्स असेल अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होत आहे. मी त्यांना सांगितलं का कोण डॉक्टर आहे माझ्याशी तू बोलणं करून दे. त्यांनी होकार दिला आणि अर्ध्या तासानंतर पुन्हा फोन आला का ॲम्ब्युलन्सची व्यवस्था झाली आहे, परंतु इथून nagpurला जाण्याकरिता डिझेलसाठी सहा हजार रुपयाची आवश्यकता आहे. आणि त्यांनी एकूण एक जो पत्ता सांगितला, नावं सांगितले, ते बरोबर आमच्या सतरंजीपुऱ्यातले त्यांनी नावं सांगितले आणि म्हणून मलाही वाटलं का ही घटना ख खरी असेल आणि म्हणून मी मानवतेच्या दृष्टिकोनातून माझ्यासोबत असलेले अरुण हारोडे मी यांना ताबडतोब सांगितलं की याला सहा हजार रुपयाची मदत आपल्याला ताबडतोब करायची आहे. त्यांना पुन्हा फोन करून सांगितलं का तू ऑनलाईन पेमेंट हे तू ताबडतोब नंबर पाठव आणि त्यांनी नंबर पाठवला आणि मी अरुण हारोडेच्या मोबाईलवरून ताबडतोब त्याला सहा हजार रुपये पाठवले. परंतु दोन दिवसानंतर जेव्हा आम्ही nagpurला आलो आणि nagpurला आल्यानंतर जेव्हा मी या संदर्भात चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर क कडू परिवार हा सुखीने आणि हसत खेळत त्या ठिकाणी दिसला. मग माझ्या लक्षात आलं की ही अशा प्रकारची फसवणूक यांनी माझ्यासोबत केली आहे. जेव्हा माझ्यासोबत अशा प्रकारची फसवणूक केली तर अनेक लोकांची त्याची फसवणूक केली असेल आणि म्हणून मी लकडगंज पोलीस स्टेशनमध्ये सर्वे ऑफ the record document कागदपत्रासहित त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल केल्यानंतर निवडणुकीचा काळ असल्यामुळे त्यांना पोलीस निरीक्षकाला वेळ नसल्यामुळे त्यांनी एफ आय आर दाखल नव्हता केला. परंतु तीन दिवस अगोदर प्रवीण कडू आणि जो संबंधित एक फसाडे म्हणून आहे त्यांच्या विरुद्ध त्यांनी एफ आय आर दाखल लकडगंज पोलीस स्टेशनमध्ये केला आणि तातडीने ते कारवाई करण्याचं त्यांनी सांगितलं आहे ना, निश्चित स्वरूपात त्यांच्यावर कारवाई होईल. परंतु मला आश्चर्य या गोष्टीच्या लागते का लोक कशा कसे प्रकारचे नावं घेऊन अशा प्रकारची फसवणूक करतात. त्याने परिवारातले लोक तीन लोक मरण पावलेले आहे आणि अशा प्रकारची अडचण आम्हाला ठाण्यामध्ये आली आहे आणि म्हणून आपण मदत करा. कोण माया माया ठिकाणी अगर कोणी असता तरी त्यांनी मदत केली असती, आपण ताबडतोब त्याला मदत करण्याच्या ताबडतोब त्याची व्यवस्था करून दिली. परंतु जेव्हा अशा प्रकारचं माहीत पडल्यानंतर जेव्हा असं खोटी बातमी निघते तर माणसाला फार मोठं दुःख त्या ठिकाणी वाटते. आणि म्हणून माझ्यासोबत नाही तर त्यांनी अनेक लोकांसोबत अशा प्रकारची फसवणूक केली असेल. आणि म्हणून मी पोलिसाला सांगितलं का याला तिथून पकडून आणा आणि यांनी कोणाकोणाची फसवणूक केली हे सगळं प्रकरण उजेडात आणा आणि निश्चित स्वरूपात पोलीस या संदर्भात कारवाई करत आहे.
मग हे कुठले?
हे यांनी सांगितलं तर सतरंजीपुराचा ॲड्रेस, आणि जेव्हा आमच्या इथच्या मुलांनी सगळं त्याच्या नंबरवरून सगळं काढलं तर ते पालघरचा तो रहिवासी आणि ठाण्यापाशी जे पालघर आहे तिथचे ते दोघी मुलं तिथचे रहिवासी आहे आणि ॲड्रेसमध्ये बी त्यांनी चुका केल्या आणि सांगण्यामध्ये बी त्यांनी चुका केल्या आणि खोटं इतकं बोललं का एक हजार एक टक्के त्यांनी खोटं बोललं आहे. आणि म्हणून अशा व्यक्तीला तातडीने त्याच्यावर कारवाई व्हावी अशा प्रकारची माझी मागणी आहे.